Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar blog. तर मित्रांनो, आता आपण नाक्यावर आलेलो आहे आणि आपल्याला भाडं लागलेलं आहे बघा. हे बघा, आपला नाका आहे हा. आणि आपल्याला आहे ना भाडं लागलेलं आहे. ते रोकडे सर आहे ना, रोकडे सर आहे, त्यांचं भाडं आहे. अंबड गावामधून जे ज्योती म्हणून कंपनी आहे, ज्योती प्लास्टिक, तिथून त्यांचं मटेरियल भरायचं आणि सिडकोमध्ये आणायचं आहे. तर चला निघूया आपण. ओके, तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे ना अंबड गावाकडे जायला. हा बघा, हा दत्त मंदिर, दत्त चौक आहे. आता हा पुढचा येतोय तो. हे दत्त चौकातलं मटन मार्केटचा एरिया. मित्रांनो बघा, आता हे विजयनगर एरिया बघा. बघा, हा विजयनगर एरिया आहे. आपल्याला इकडून राईट मारायचं आहे. मित्रांनो, आता आपण विजयनगर पास केलं आहे ना, आता उत्तमनगर साईडला निघालेलो आहे आपण. बघा, हे डाव्या हाताला साईनाथ मंदिर आहे, मस्तपैकी छान मंदिर आहे एकदम. मित्रांनो बघा, आता हा उत्तमनगर एरिया आहे हा बघा. तिथून लेफ्ट मारून आहे ना आपल्याला आणि पुढं जाऊन लगेच राईट मारायचं आहे. हे बघा, ह्या रोडनी सरळ जायचं आहे आपल्याला आणि तिथून मग राईट मारायचा आहे. हा सर्व गजबजलेला एरिया, याला अंबड रोड म्हणता, म्हणजे सिटी सेंटर मॉल ते अंबड असा रोड आहे हा. तर दुपारच्या मुळं जरा वर्दळ कमी आहे, संध्याकाळी खूप गर्दी असते इथं. आणि ही बघा, ही तिरंगा बिल्डिंग, हे जी बिल्डिंग दिसते ना ती तिरंगा बिल्डिंग तिचं नाव आहे, फेमस तिरंगा बिल्डिंग. आणि मित्रांनो हे बघा सिम्बायोसिस कॉलेज, हे डाव्या बाजूला आहे ना सिम्बायोसिस कॉलेज आहे. आणि आता हा आला फ्रेशअप बेकरी कॉर्नर म्हणता याला. इथून आपल्याला राईट मारायचा आहे सरळ अंबडगाव. हे बघा मित्रांनो, आता सरळ अंबडगावात रोड जातो.
हा बघा, हा जो आहे ना आंबटला उजव्या हाताला, तो आंबटचा वजन काटा आहे. आणि बस थोडं पुढं गेलं का आता आपल्याला आंबटगाव लागेल. मित्रांनो बघा, हे आहे आंबटगाव, आंबटगाव चौफुली. आणि इथून आता आपल्याला इकडं जाऊन आहे ना, हे आंबडगाव आहे. आणि इथून थोडं पुढं जाऊन लेफ्ट मारायचं आपल्याला ज्योती कंपनीकडं. आणि मित्रांनो ही बघा, ही आली ज्योती कंपनी. हे बघा, हे ज्योती केमिकल. तर मित्रांनो आता आपण हे बघा इथं गाडी लावलेली आहे पार्किंगला आणि आता ही कंपनीमध्ये बघू, आता गेटवर जाऊ काय म्हणतात ते. तर मित्रांनो आपण आता ज्योती केमिकल कंपनी आहे ना, तिथं आलेलो आहे. ही बघा आपल्या पाठीमागे आहे ना ज्योती केमिकल कंपनी बघा. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबावं लागेल. तर मग ठीक आहे मित्रांनो, आता जवळपास आता वाजले 2:45 वाजत आलेले. तर मग मित्रांनो आपण जेवण करून घेऊ तोपर्यंत. मग भूक तर लागलेली आहे जोरात, जेवणाची तर वेळ होऊन गेलेली आहे. तर हे बघा आपल्याला आज काय काय आलेलं बघा. ही खीर आहे, ही बटाट्याची भाजी आहे, वांगे बटाट्याची भाजी आहे आणि पोळी आहे आणि भजी पण आहे. तर चला, बेत तर छान आहे आजचा. <laughs> बेत तर छान दिसतोय मस्तपैकी. चला तुम्ही पण या जेवायला करा मित्रांनो. चला ओके. हां आहे. तर मित्रांनो जेवण तर झालं आहे आणि आता कॉल पण आलेला आपल्याला, वॉचमॅनने बोलवलं आतमध्ये. तर चला जाऊया आतमध्ये. मित्रांनो जेवण झालं आहे आता आणि आता गाडी पण लावली आपण आता माल भरायला. ओके मित्रांनो, आता ते ज्योती केमिकलमधून आहे ना बॉटल आणि कॅन घेऊन आहे ना आपण निघालेलो आहे. आणि त्याचे जे झाकणं आहे ना ते घेण्यासाठी दुसरी ज्योती केमिकल कंपनी आहे, तिथं आपण झाकणं घेण्यासाठी आता चाललेलो आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता इथून आपल्याला आहे ना राईट मारायचं आहे. राईट मारून मग ज्योती केमिकलकडे जायचं झाकणं घेण्यासाठी.
मित्रांनो, बघा ही ज्योती केमिकल कंपनी. हॅलो मित्रांनो, बघा आता हे आपण ही गाडी लोड केलेली आहे आपण. हे बघा, ह्या बॉटल आहे आणि पुढं त्यांनी हे बघा, हे हे बघा इकडे ना हे हे झाकणं आहे पुढं ठेवलेले. मागं पॅक झाली गाडी म्हणून म्हणून झाकणं पुढं घेतले आपण आता. चलो निकलेंगे अभी. काय डायरेक्ट रोकडे सरांच्या ऑफिसला. ओके मित्रांनो, आपण आता आता निघालेलो आहे ज्योती कंपनीमध्ये. ते झाकणं घेऊन निघालेलो आहे बघा. आणि आता जाऊ आपण गोडाऊनला हा माल खाली करायला पवननगर सिडकोमध्ये. बघा, इकडं सगळीकडे कंपन्यात कंपन्या, सर्व इंडस्ट्रियल, अंबड इंडस्ट्रियल एरिया. बघा मित्रांनो, आता आपण अंबड उत्तम रोडला, उत्तमनगर रोडला लागलो. आता उत्तमनगरपासून राईट मारला का बस पवननगरला जायचं आपल्याला. खूप वेळ लागला. 2 वाजेपासून गेलो होतो आपण कंपनीमध्ये. ज्योती केमिकलमध्ये खूप वेळ लागतो. तिथं ते पहिलं ते बॉटल आणि कॅन भरल्या, नंतर ते रिसीट घेण्यासाठी थांबावं लागलं बराच वेळ. नंतर त्यांची दुसरी कंपनी, केमिकल कंपनी, तिथं ते झाकणांसाठी तिथं जावं लागलं. त्यामुळं 3 ते 3.5 तास लागले तिथं, खूप वेळ गेला. तर ठीक आहे, चला. हे बघा, आता आपण निघालो उत्तमनगर रोडने. हे बघा, ही तिरंगा बिल्डिंग. खूप गर्दीचा एरिया राहतो, संध्याकाळी खूप गर्दी असते इथं. उद्या नवरात्र सुरू होते मित्रांनो, त्यामुळं सर्व नवरात्रीच्यासाठी दुकानं लागलेली बघा. बघा मित्र, आता इथं उत्तमनगरवरून आपल्याला राईट मारायचं आहे. हे बघा, आता ह्या रोडनी सरळ जायचं. आणि पुढं जाऊन आहे ना साधारण 1 किलोमीटरवरती लेफ्ट मारायचा. तर मित्र, इथं आलो बघा खाली करण्यासाठी.
मित्रांनो, आता खाली झाले बघा मटेरियल. हे बघा. जाऊया, जाऊया नाक्यावर जाऊ आता. मित्रांनो, खाली करून आहे ना, आता आपण नाक्याकडे चाललेलो आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण नाक्याच्या जवळ आलेलो आहे. समोर दिसतो ना तो आपला नाका. हे बघा मित्रांनो, हा आपला नाका आहे. तर मित्रांनो, ते भाडं मारून आल्यानंतर आहे ना, आता जवळजवळ 6:15 वाजले, आपल्याला कोणी काय विचारायला आलं नाही. तर ठीक आहे. आणि अंधारही पडला आहे बघा, 6:15च वाजलेले, पण तरी बघा सर्व काळोख आहे बघा, ढग जमा झालेले सर्व, त्यामुळे सर्व अंधार पडलेला आहे. 6:15 वाजताच अंधार पडलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता हा व्हिडिओ इथंच संपवू. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर ठीक आहे, ओके, गुड बाय. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.